श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. काल संकष्टी चतुर्थी असल्यामुळे कालचा दिवस कसा गेला काहीच कळालं नाही, कारण आम्हाला जायचं होतं टिटवाळ्याला. त्याच्यामुळे घरातली सगळे कामे फटाफट उरकून मार्केटमध्ये प्रसाद घेतला आणि निघालो टिटवाळ्याला. काल दिवसही आहे ना खूप छान होता, कारण संकष्टी चतुर्थी होती. स्टेशनला गेलो तर मेगा ब्लॉक होता, कारण रविवार असल्यामुळे मेगा ब्लॉक तर असतोच. ट्रेनला तर एवढी गर्दी नव्हती, पण तरीही खूप वेळ तिथेच आमचा गेला. आणि आम्ही असंही टिटवाळ्याला लवकरच निघालो होतो. वाटलं नव्हतं की आम्हाला तिथे गेल्यावर एवढी गर्दी भेटेल, पण संकष्टी चतुर्थी असल्यामुळे इतकी तुफान गर्दी होती ना मित्रांनो. तुम्हाला जर जायचं ठरलं ना तर अधूनमधून कधीही जाऊन या, निवांत दर्शन होईल. पण संकष्टी चतुर्थी वगैरेला अजिबात जाऊ नका मध्ये, कारण खूप वेळ जातो तिथे आणि गर्दी तर एवढी असते ना, आणि दर्शनही मनासारखं होत नाही. हां, पण जे टिटवाळ्याला गेलेले आहेत ना त्यांना माहिती आहे तिथे गेल्यावर किती शांत आणि छान वाटतं. मी तर प्रत्येक महिन्याला टिटवाळ्याला जातेच जाते. आम्ही तर नेहमीच आमचं तिथे दर्शन होतं, पण काल संकष्टी चतुर्थी असल्यामुळे म्हटलं चला आज जाऊन येऊया. एवढी गर्दी असेल असं अजिबात वाटलं नव्हतं, पण तिथे गेल्यावर कळालं की बापरे, आपल्या आधीच भरपूर भाविक येऊन गेलेले आहेत. आणि आम्ही असंही सकाळी लवकर निघालो होतो. मला वाटलं संध्याकाळी चारच्या नंतर खूप गर्दी असेल, पण असं नव्हतं. लोकं सकाळी पाच वाजल्यापासून रांगाच्या रांगा लावून उभे होते. आम्हालाच लेट झालं होतं. मला घरी येता करता दहा वाजले होते. इतर काही लोकं तर सहाच्या नंतरसुद्धा येत होती, तर त्यांचा नंबर कधी येईल देवाला माहिती बाबा. पण आहे ना काल खरंच खूप छान वाटलं. तिथे गेल्याच्या नंतर बघा किती गर्दीच गर्दी होती. सगळे भाविक आहेत ना आले होते आणि दुकानं तर अशी छान सजली होती ना. लहान मुलांचं तर लक्ष असं होतं की आम्हाला हे घ्यायचं ते घ्यायचं, पण खरं तर तिथं प्रत्येक गोष्टीची प्राईज एवढी होती ना, त्याच्यापेक्षा ते बाहेर घेतलेलं परवडतं. आणि गणपतीच्या तर मूर्त्या इतक्या सुंदर होत्या ना मित्रांनो, काय तुम्हाला सांगू, फार डोळ्यात बसतील इतक्या छान मूर्त्या होत्या. पण काय करणार, तो देव आहे, त्याच्यामुळे आपण तर काही घेऊ शकत नाही ना. मग काय, प्रसादाचं ताट घेतलं आणि निघालो आम्ही लाईन लावायला. आतमध्ये गेल्याच्या नंतर कळालं की बाहेरपासून आतपर्यंत एवढी लाईन होती आणि त्याच्यातच आमचे दोन तास कसे गेले काहीच कळालं नाही, कारण इतकी तुफान गर्दी होती ना, बापरे. आम्ही दर्शन घेऊन अक्षरशः दोन तासाने बाहेर पडलो. तुम्ही गर्दी बघूच शकता. पण टिटवाळ्याला खरंच तुम्हाला जर टाईम भेटला ना मित्रांनो तर नक्कीच जाऊन या, तुम्हालाही खूप छान वाटेल. माझं तर प्रत्येक वेळेस जाणं होतंच तिथे, त्याच्यामुळे तुम्ही कधीतरी टाईम काढून नक्कीच जा, तुमच्या मनाला खूप शांतता वाटेल. असा कालचा दिवस गेला, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला अजिबात टाईम भेटला नाही. आणि असंही माझ्या मुलांना आणि मला जर कधी सुट्टी असेल ना तर माझे आहो आम्हाला टिटवाळ्याला घेऊन जातातच जातात, त्यांना पण खूप आवडतं तिथे गेल्यावर. आणि काल संकष्टी चतुर्थी असल्यामुळे प्लॅनिंग आधीच ठरला होता की टिटवाळ्यालाच जायचं, पण एवढी तुफान गर्दी असेल असं वाटलं नव्हतं. आणि तिथे बाहेर गेल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला बोटसुद्धा आहे की तुम्हाला पाण्यामध्ये जर फिरायचं असेल तर. तर चला, कालचा माझा असा दिवस गेला. Bye bye.